आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
हे बघा, मुंबईचे शेलार, लढवय्ये शेलार, कोणाकोणाला आव्हान देतात ते शेलार. लोकसभा निवडणुका चालू आहेत आणि मोठमोठ्या घोषणा करणारे भाजपवाले, अब की बार चारसो पार. हे मुंबईचे शेलार, आव्हान देणारे शेलार, मुंबईचे शेलार. बघा त्यांच्या मनात किती भरली आहे भीती. ते होणार आहेत, भाजप होणार आहेत तडीपार. ते स्वतःच्या तोंडाने कबूल करतात. बघा.
बारामती ऐकण्यात येतं.
हा, बारामतीत सुनेत्राताईंचा पराभव निश्चित आहे. बारामतीत सुनेत्राताईंचा पराभव निश्चित आहे.